हॅलो, आम्ही जातोय मासे पकडण्यासाठी, पण आमची गाव पहिली बघा. गावाचे सेट, आमचे सेट आहे ते यांनी आणले, ते आपले आजीबाई आहेत. कचरा टाकला काय भाजी? हे वड आहे आमच्या गावचा. हे भात शेती आहे भरपूर लागवडीसाठी आणि तिकडून तो मासे मारायला भरात सेट चाललेले आहे आमचे भरत सेट. आणि हे आमचे हे दोन चाललेले आहेत मासे पकडण्यासाठी. पाणी भरपूर आहे. हे आळूची भाजी, आळूची पाणी. चला, आपण चाललोय मासे पकडण्यासाठी. किती भेटतात पाहूया आपल्याला. बरं सेठ, चला ना पटकन. काय राव तुम्ही, चला. तर मग आवड बरे. हे आमच्या गावचे बरेच सेट आहेत. व सरपंच म्हणून, माझे सरपंच म्हणून ते. आम्ही चालू आहे नदीकडे मासे पकडण्यासाठी. भरपूर असे मासे पकडणार. आज मच्छी फ्राय खायचे. ऑगस्ट महिन्यात चालू आहे, त्याच्यामुळे पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाऊस भरपूर आहे. हे आमचे गाव. पावसाचा खूप छान असे वातावरण झालेलं आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे, पण मग आम्ही पण चाललेले मासे पकडण्यासाठी. या बॉईज, चला, कम ऑन बॉईज. हे बॉईज, बॉईज, चला, कमॉन कमॉन बॉईज. हे टावर आहेत, हे टावर लाईटीचे खूप मोठे व्होल्टेज असते यांना. गावाकडचे वेगळाच एन्जॉय.
आणि हे आहे धरण. हे धरणात आपल्याला जाळी टाकायचे मासे पकडण्यासाठी. आणि खूप आज छान वातावरण आहे आमच्याकडे ऑगस्ट महिन्यामध्ये. आणि समोर दिसतो तो चावण किल्ला. चावण किल्ल्यावरती पण भरपूर पर्यटक येतात. आणि इकडे दौंडा डोंगर हा आणि ही देवळे वस्ती. आम्हाला नाण्याट्टा हा साप भेटलेला आहे, सर्प. हा जास्त विषारी नसतो, पण आम्हाला रस्त्यामध्ये भेटला. पाहूया त्याला काडी लावून पाहूया आपण, नाही का पडतोय का नाही. त्याला फुगतोय, जागेत फुगतोय तो. ते बघ फुगतोय. तिथं जायचं त्याचा प्लॅन आहे. हा रस्त्यात भेटलेला आम्हाला ना, पण चांगला असं आहे. आम्ही धरणामध्ये थेट पोहोचलो आहे आता धरणामध्ये. आता आम्ही पोचत आहे. मी पोचायला थोडाच वेळ बाकी आहे. मग पाहूया पोचतोय का नाही हे आपल्या धरणामध्ये. हे बघा, थेट पोचलोय आपल्या धरणाच्या मध्ये. आणि आम्हाला आता बघायची जागा ती जाळा टाकायला पाहूया कुठं जागा भेटते का जाळ्यासाठी. ते गळ्याने टाकलेले. मासा उडवला का नाही? किती किती उडवले मास? अरे उडवलं का नाही म्हणलं मास? याला खतरे तिकडे खाली कोण येत अजून? हे हे आमचे मास मारायची पद्धत. कुत्रा पण आणलेले आहे आपण सांगास. आम्ही पोचलो आहे धरणापाशी. आत्ता पाहूया जाळाकडे चाललेले आहे मी, तर किती मासे गुंतलेत.
बघूया. या खालच्या झाडानं गोळ गोळ केला, खाली मा जाळ टाकल्यामुळं याला मासे भेटलंच नाही.
मग जरासा का आपलं काम होत आहे का साहेब? आला का मग मुकून जात आहे. अरे येडे का? हे असा हे आणला का बरोबर काम होत आहे का?
नाही. लो- आंबळे गुत्त गुत्तच राहणार त्याला.
ए संध्या, तुम्ही टाकतो ना तू?
हा हा, मग आता काढायला बघायला लागलो या.
हा, त्याच आणि पैसे पैसे येतात का पण? नाही रे?
पण पैसे पैसा काय चांगला बरं सर का का घरी नेऊन काढा.
नाही, मग मी घरीच काढायला येते डायरेक्ट. पैसे येतात का मग?